दोस्तों, जिंदगी एक सफर है सुहाना, बस अपने टार्गेट के ऊपर ध्यान देते रहना. मित्रांनो, यश मिळवण्याच्या 5 महत्वाच्या पायऱ्या आहेत. दहावीची परीक्षा तुमची झालेली आहे, पुढे तुम्हाला बऱ्याच प्रवास गाठायचा आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याचं काहीतरी ध्येय ठरवलं असेल, काहीतरी टार्गेट ठरवलं असेल, तुम्हाला काहीतरी बनायचंय, काहीतरी जीवनामध्ये करायचंय, पण ते करत असताना 5 महत्वाच्या पायऱ्या आहेत. तर या सगळ्या पायऱ्या आहेत त्या समजून घ्या. प्रत्येक व्यक्तीसाठी, म्हणजे जो दहावीला मुलगा आहे त्यांनी दहावीची परीक्षा दिली त्यालाच नाही तर जगातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक वयाच्या व्यक्तीसाठी मित्रांनो ही व्हिडिओ खूप महत्वाची आहे, त्याच्यामुळे पूर्ण बघा. मित्रांनो, 5 पायऱ्या, यश मिळवण्याच्या 5 पायऱ्यांमध्ये सगळ्यात पहिली आणि महत्वाची पायरी आहे स्पष्टता. तुम्हाला तुमचं जे टार्गेट आहे, तुम्ही जे ध्येय ठेवलं ते स्पष्ट पाहिजे मित्रांनो. स्पष्ट ध्येय पाहिजे, स्पष्ट एकदम क्लिअर पाहिजे आणि ते कुठंतरी तुम्ही लिहून ठेवलं पाहिजे. क्लिअर म्हणजे कसं, मला इयत्ता दहावीला 96% मिळवायचे असं एखाद्याचं ध्येय असेल, मला दहावीला किती 96% मिळवायचे आणि एखाद्याने म्हटलं मला चांगले मार्क मिळवायचे. मित्रांनो, चांगले मार्क मिळवणे, चांगले मार्क मिळवणे किंवा खूप मार्क मिळवणे, चांगले चांगले मार्क, उत्तम मार्क आणि 95% या दोघांमध्ये 95% मध्ये जास्त स्पष्टता आहे. म्हणजे तुमचं जे टार्गेट आहे, तुमचं जे ध्येय आहे ते स्पष्ट पाहिजे, क्लिअरिटी पाहिजे मित्रांनो. क्लिअर असेल तरच आपल्याला पुढे काहीतरी जाता येईल, तरच आपल्याला त्या ध्येयाच्या दिशेने जाता येईल आणि तुम्ही ते यश मिळवू शकता. चांगले मध्ये म्हणजे 60-65 पण येतात, 70-80 पण येतात, पण तुमचं इथं एकदम स्पष्ट पाहिजे. बघा, याच्यामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नुसतं ध्येय ठरवलं आणि विषय संपला अशातली गोष्ट नाहीये. ध्येय ठरवलं तर बघा इथं लक्षात घ्या, 80 जणांकडे एक मोठं संशोधन समोर आलंय 100 पैकी. त्याच्यामध्ये म्हणजे 100 लोकांचं ज्यावेळेस आपण रिसर्च केला जातो, 100 लोक म्हणजे 100 लोकांचा जर आपण रिसर्च केला तर लक्षात येतं की 100 पैकी 80 जणांकडे कसलं ध्येय नसतं. बस आए और गए, खेल खत्म, क्यों जिए मालूम नहीं, क्यों मरे मालूम नहीं. हाँ, ऊपर वाला ऊपर से देखता होगा, मैंने सबसे खूबसूरत चीज बनाई थी इंसान, नीचे देखा तो सब कीड़े बन गए, कीड़े. म्हणजे साला कोणाला काय ध्येयच नसते. बस आपलं खायचं प्यायचं मस्त राहायचं एवढंच, म्हणजे ध्येयच नसतं 80 जणांकडं. आता तुम्हीच विचार करा, तुमचं काही ध्येय आहे का? नसेल तर आताच ध्येय ठरवा, या 80% मध्ये येऊ नका बरं का. 80% लोकांकडे ध्येय नसतं. त्याच्यानंतर 16 जणांकडे ध्येय असतं, पण ते लिहून ठेवणे त्यांना शक्य होत नाही. म्हणजे जवळपास 16 जण, म्हणजे बघा 100 पैकी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की 100 पैकी आपल्याकडे 80 लोक आहेत की जे ध्येयच ठरवत नाही, आणि त्याच्यापैकी 16 जी लोक आहेत, 16 लोकांनी ध्येय ठरवलंय पण ते ध्येय लिहून ठेवलं जात नाही. म्हणजे इथं तुमचे झाले 96%, 96 लोक तुमचे साधारणतः इथंच गेली वाया. पुढचा मुद्दा, तिघांच्या डोळ्यांपुढे ध्येय असतं, ते त्याबद्दल लिहूनही ठेवतात पण त्याचा पाठपुरावठा करत नाही. त्याच्यातले तिघ जण असे असतात की त्यांच्याकडे ध्येय असतं, ते ध्येय लिहून पण ठेवतात, लिहून ठेवून त्याची मस्त चौकट करून ते लावतात भिंतीवरती. परंतु प्रॉब्लेम त्यांचा काय होतो, त्याचा पाठपुरावा करत नाही आणि ते त्या ध्येयाच्या दिशेने मार्गक्रमण करत नाही, पाठपुरावठा करत नाही. आणि हे झाले 99 लोक. आणि या 100 मधून एक असा असतो जो तुमच्यासारखा असतो. तो काय करतो, केवळ एका व्यक्तीकडे ध्येय असतं, त्या ध्येयाबद्दल त्यांनी लिहून ठेवलेलं सुद्धा असतं आणि त्याचा नियमित पाठपुरावा सुद्धा केलेला असतो. म्हणजे आपल्याला काय करायचंय, तुमचं ध्येय लक्षात घ्या, तुम्ही आता या 1% लोकांमध्ये आले पाहिजे. 1% की तुम्ही तुमचं ध्येय ठरवलं पाहिजे, त्याच्यानंतर ते ध्येय ठरवलेलं लिहून ठेवलं पाहिजे आणि त्या ध्येयाप्रमाणे मार्गक्रमण केलं पाहिजे. ते ध्येय पूर्ण होत आहे की नाही याचा पाठपुरावा तुम्ही करत राहिलं पाहिजे. तर ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहे. त्याच्यामुळे ध्येय जे आहे ते ठरवलं पाहिजे आणि त्याच्याबाबत स्पष्टता असली पाहिजे. या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहे की स्पष्टता असली पाहिजे म्हणजे काय, ते क्लिअर पाहिजे आणि त्याच्यानंतर ते ध्येय कुठेतरी तुम्ही लिहून ठेवलं पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा करत राहिलं पाहिजे. पुढचा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी इच्छाशक्ती. मित्रांनो, इच्छाशक्ती खूप महत्वाची आहे. काही लोक काय अमुक अमुक ठिकाणी कामाला जातात, जॉबला जातात, पण ते काम करायची इच्छाच नसते त्यांची. ते काम त्यांना खूप वाईट वाटतं, आवडत नाही ते काम आणि ते काम करायची इच्छाच नसते ते काम करायची. म्हणजे जे काम करायचे तुमच्यामध्ये इच्छाच नाहीये, मग तुम्ही ते काम कसं कराल? तुम्ही ते काम करूच शकणार नाही. एखाद्या विद्यार्थ्याला जायचं होतं सायन्सला, आर्ट्सला जायचं होतं आणि घरच्यांनी बळजबरीने कॉमर्सला टाकलं, किंवा सायन्सला जायचं होतं घरच्यांनी बळजबरीने कॉमर्सला टाकलं, तर तुमची इच्छाशक्ती तिथंच मेली समजायचं. मग तुम्हाला वाटतंय, मनाला हृदयाला वाटतंय तुमच्या की मला कॉमर्सला जावं आणि मित्र सायन्सला चाललाय, त्याच्या मागे बोंबलत फिरलाय, चाललाय त्याच्या मागे सायन्सला, तर तुमची इच्छाशक्ती नसणार तिथं. स्वतःला काय वाटतंय, मित्रांना, मैत्रिणींना, घरच्यांना काय वाटतंय ते तर महत्वाचं आहे, पण स्वतःला काय वाटतंय त्या गोष्टी करा, म्हणजे तिथं तुमची इच्छा असेल. इच्छाशक्ती पाहिजे मित्रांनो, तीव्र इच्छाशक्ती पाहिजे ते काम करायची, तर तुम्ही ते काम करू शकता. ओके, कारण तुम्हाला माहिती आहे, अगर किसी चीज को पूरे दिल से चाहो तो सारी कायनात उसे तुमसे मिलाने की साजिश में लग जाते, हे तुम्हाला माहिती आहे. कारण जर तुम्ही त्या गोष्टीला मनापासून तुम्ही ती गोष्ट तुम्हाला आवडली पाहिजे, जे काम करताय, जे ध्येय ठरवताय ते मनापासून तुम्हाला आवडलं पाहिजे, तरच ते ध्येय ठरवा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनामध्ये इच्छाशक्ती जागृत होईल ते काम पूर्ण करण्यासाठी, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी. नाहीतर मग इच्छाशक्ती मेलीच समजायचं, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढचा मुद्दा पाहिजे विश्वास. विश्वास पे दुनिया कायम आहे मित्रांनो. विश्वास लक्षात ठेवणं गरजेचं आहे की विश्वास आपल्याकडे पाहिजे. विश्वास असेल तर सगळ्या गोष्टी. आता इथे हा यांचा जर विचार केला, रॉजर बेनिस्टर हा जो आहे व्यक्ती, हा एक धावपटू होता आणि 1952 मध्ये याचा चौथा क्रमांक आला. म्हणजे एक आपण म्हणू शकतो ना, एक मैल धावण्याच्या स्पर्धेमध्ये कितवा नंबर आला, चौथा नंबर. बघा एक मैल किती, बघा एक मैल. आता एक मैल इतकं अंतर पार करण्यासाठी जवळपास 4 मिनिटापेक्षा पुढे वेळ जायचं, 5-6 मिनिटांमध्ये लोक पूर्ण करायची. मग याने ठरवलं, रॉजर बॅनिस्टरने ठरवलं की बाबा मी हे जे ध्येय आहे पुढच्या ऑलिम्पिकमध्ये ज्यावेळेस मी धावेल त्यावेळेस मी असा प्रयत्न करेल की हे ध्येय 4 मिनिटाच्या आत कंप्लीट करेल. म्हणजे 4 मिनिटाच्या आत मी 1 मैल इतकं जे अंतर आहे ते पार करून दाखवेल. आणि त्यांनी खूप प्रयत्न केला आणि जवळपास 1954 मध्ये जे ऑलिम्पिक झालं त्याच्यामध्ये एका म्हणजे 4 मिनिटात, किती 4 मिनिटामध्ये 1 मैल अंतर पूर्ण करणारा पहिला धावपटू ठरला. पहिला धावपटू की ज्यानं 1 मैल इतकं अंतर 4 मिनिटामध्ये म्हणजे जवळपास 3 मिनिटे 59 सेकंदामध्ये त्यांनी ते कंप्लीट केलं. 3 मिनिटे 59 सेकंदामध्ये त्यांनी हे सगळं अंतर जे आहे ते कंप्लीट केलं 1 मैलचं. आता याच्यानंतर झालं काय, बाकीचे जे धावपट्टे होते त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण झाला की माणूस एवढं अंतर पूर्ण करू शकतो. याच्या अगोदर कुणीच एवढं अंतर 4 मिनिटात पूर्ण केलं नव्हतं. याच्यामुळे म्हणजे यांनी हे सगळं केलं, म्हणजे हा जो विक्रम केला त्याच्यानंतर बाकी लोकांना पण वाटलं धावपटूंना की हा व्यक्ती करू शकतो म्हणजे आपण पण करू शकतो. याचा अर्थ हे जे ध्येय आहे ते ध्येय आपण सगळेजण कंप्लीट करू शकतो. आणि जवळपास काही महिन्यामध्येच, जवळपास 5-6 महिन्यामध्ये म्हणजे काही वर्षामध्येच, 2-3 वर्षामध्येच 12-13 लोकांनी हे ध्येय 4 मिनिटात पूर्ण केलं. म्हणजे लोकांच्या मनामध्ये तो विश्वास निर्माण झाला की बाबा आता आपणही हे ध्येय पूर्ण करू शकतो. जसं सचिन तेंडुलकरच्या बाबतीमध्ये जर तुम्ही बघितलं तर सचिन तेंडुलकरने 2011 मध्ये सगळ्यात आधी सगळ्यात पहिलं द्विशतक म्हणजे वन डे मॅच मध्ये 200 रन कोणीच केले नव्हते, ते अशक्य आहे असं म्हटलं जायचं. आणि पहिल्यांदा सचिन तेंडुलकरने 2011 मध्ये साऊथ आफ्रिकेविरुद्ध 200 धावा पूर्ण केल्या एकाच इनिंगमध्ये, एकट्याने 200 रन पूर्ण केला. आणि त्याच्यानंतर मग बाकीच्यांना पण वाटायला लागलं, म्हणजे लोकांना मध्ये विश्वास निर्माण झाला की बाबा 200 धावा सुद्धा पूर्ण होऊ शकतात. त्याच्यानंतर वीरेंद्र सेहवागने 200 केल्या, त्याच्यानंतर रोहित शर्माने 3 वेळा 200 केल्या, एकदा तर 264 केल्या आणि आता 200 धावा करणं वन डे मध्ये काय एवढं अवघड वाटत नाही. खूप लोकांनी, जवळपास डझनभर लोकांनी, क्रिस गेलनी सुद्धा या ठिकाणी 200 धावा पूर्ण केलेल्या आहेत. म्हणजे खूप साऱ्या लोकांनी, म्हणजे लोकांमध्ये तो विश्वास निर्माण झाला. असंच तुमच्या ध्येयाबद्दल पाहिजे की मी जे ध्येय ठरवलेलं आहे त्या ध्येयाबद्दल तुमच्या मनात विश्वास पाहिजे की बाबा मी माझं ध्येय पूर्ण करू शकतो. तो विश्वास असेल तर सगळ्या गोष्टी, तुमचा स्वतःवरती जर विश्वास नसेल तर आपण कुठल्याही प्रकारचं ध्येय पूर्ण करू शकत नाही. याच्यानंतर आपल्याकडं विश्वासासोबत ज्ञान पाहिजे मित्रांनो. तुम्ही जे ध्येय ठरवलेलं आहे, तुमचं जे टार्गेट आहे आयुष्याचं, तर ते ध्येय पूर्ण करत असताना त्या ध्येयाशी निगडीत तुमच्या मनामध्ये नॉलेज पाहिजे, तुम्हाला ते ज्ञान पाहिजे, नॉलेज पाहिजे. म्हणजे एखाद्याला शिक्षक बनायचं आहे गणित विषयाचा, मग गणित विषयाचा शिक्षक बनायचं तर ते गणित विषयाचं ज्ञान पाहिजे तुम्हाला की बाबा गणिताचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे, तर ते नॉलेज तुम्ही मिळवलं पाहिजे. एखाद्या मुलाला जर का बाबा चांगला क्रिकेटर व्हायचंय तर त्या क्रिकेट संदर्भातले नियम तुम्हाला माहिती पाहिजे, त्याचं तुम्हाला नॉलेज माहिती पाहिजे, त्याची तुम्हाला प्रॅक्टिस पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही हेल्थ तुमची चांगली, आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्ही काय करू शकताय, फिटनेस चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही काय करू शकताय, त्या अनुषंगाने सुद्धा नॉलेज पाहिजे. कारण खेळामध्ये फिटनेस खूप महत्वाचे आहे. म्हणजे ज्या क्षेत्रात तुम्हाला काम करायचं आहे त्या क्षेत्रातलं ज्ञान पाहिजे. उदाहरणार्थ एक करिअरचा मार्ग म्हणजे क्रिकेटमध्ये जे पंच असतात अंपायर्स असतात, तर ते सुद्धा एक करिअरचं क्षेत्र आहे. म्हणजे ते एखाद्याचं ध्येय असेल की बाबा मला क्रिकेटमध्ये अंपायर व्हायचंय, तर त्या संदर्भातलं तुम्हाला ज्ञान पाहिजे, क्रिकेटचे नियम पाहिजे, तर तुम्ही करू शकताय. क्रिकेटमध्ये कॉमेंट्रेटी करणं किंवा क्रिकेटमध्ये बघा, क्रिकेट मॅच आपण बघतो आणि क्रिकेट मॅच बघत असताना जे कॅमेरामॅन असतात ते टिपत असतात प्रत्येक क्षण, तर ते सुद्धा एक म्हणजे ज्ञान आहे त्या क्षेत्रातलं. कॅमेरा कसा ऑपरेट करायचा, त्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी असतात. म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्रात काम कराल त्या क्षेत्रातलं तुम्हाला ज्ञान पाहिजे. आणि ज्ञानानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट महत्वाची पायरी म्हणजे कृती केली पाहिजे तुम्ही. कृती बघा, कृती म्हणजे तुम्ही हालचाल केली पाहिजे. हालचाल म्हणजे असे या ठिकाणावरून त्या ठिकाणी उडी मारणं अशातला भाग नाहीये. त्या ध्येयाकडे जाण्यासाठी कृती पाहिजे तुमच्याकडे. म्हणजे बघा, सगळ्या गोष्टी आहेत, ज्ञान आहे, विश्वास आहे, इच्छाशक्ती आहे, ध्येय पण स्पष्ट आहे, लिहून ठेवलंय, बॅनर लावून ठेवलंय घरामध्ये चांगला, हा त्याच्या भोवती तुम्ही लाइटिंग पण लावलेली आहे समजा, परंतु तुम्ही त्या ध्येयाकडे जाण्यासाठी तुम्ही हालचालच करत नाही, त्या ध्येयाकडे जाण्यासाठी तुम्ही काहीच करत नाहीये, तर मग काहीच उपयोग नाही. कृती सगळ्यात महत्वाचा भाग आहे. म्हणजे समजा तुम्हाला जर का एखादा एव्हरेस्ट पार करायचा, तुम्ही ठरवलं की मला या शिखरापर्यंत जायचंय, म्हणजे हा उंच पर्वत आहे, त्या पर्वताच्या टोकापर्यंत जायचंय, तुम्ही ध्येय ठरवलंय कसं जायचं, ऑक्सिजन बिक्सिजन सगळा सोबत आहे, तुमच्या खाण्यापिण्याच्या वस्तू सोबत आहे, कसं जायचं याचा प्रॉपर प्लॅन केलाय, किती वेळामध्ये तिथं पोहोचू शकता याचा पण प्लॅन केलाय, तुमच्या मनामध्ये इच्छाशक्ती पण आहे, तुमचा प्लॅन पण आहे, सगळं आहे तुमच्याकडं, परंतु तुम्ही पुढेच जात नाहीये. तुम्ही इथंच बघून विचार करताय मी कसा तिथं जाईल, म्हणजे असा जाऊ तसा जाऊ, हे सगळ्या नुसता विचारच करताय पण कृती करत नाही. तर मित्रांनो तुम्ही तो एव्हरेस्ट किंवा तो पर्वत तुम्ही पार करू शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही एक पाऊल पुढे टाकाल, एक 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 पाऊल पुढे टाकत जाल त्याच्या दिशेने, त्यावेळेस शेवटचं एक पाऊल तुमचं असं असेल की त्या पावलावरती तुम्ही त्या एव्हरेस्टच्या त्या शिखराच्या टोकावरती असाल. तर एकंदरीत कृती करणं खूप महत्वाचे आहे. तर या 5 पायऱ्या, कुठलंही यश मिळवायचं असेल आयुष्यामध्ये, ध्येय साध्य करायचं असेल तर या 5 पायऱ्या खूप महत्वाच्या आहेत. तर या नक्कीच तुमच्या लक्षात आल्या असतील. तर ही व्हिडिओ पण तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.